कल्याणमध्ये राजकारणाला नवं वळण लागताना दिसतंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला आघाडीच्या सदस्या यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. हा प्रवेश कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर, जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, शहर प्रमुख रवी पाटील आणि युवा सेना प्रमुख सुजित रोकडे यांच्या उपस्थितीत पार पडला. आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी सांगितलं की ही फक्त सुरुवात आहे. आगामी काळात अजून टप्प्याटप्प्याने प्रवेश सुरू राहतील. कल्याणच्या राजकारणात आता नव्या समीकरणांची चाहूल लागली.
साहेब, माननीय अ, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे युवा खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या कामावरती विश्वास ठेवून तुम्ही बघत असाल तर शिवसेना पक्षामध्ये जे इन्कमिंग आहे ते चालूच आहे. ॲक्च्युली याच्यापेक्षा अजून बरेच प्रवेश बाकी होते, परंतु अ, टप्प्याटप्प्याने प्रवेश घ्यावे आणि ते अ, पूर्ण करावे. निवडणुका आल्यात म्हणून नाही, परंतु तिकडची कार्यपद्धती आणि इकडची कार्यपद्धती ह्याच्यामध्ये जो अंतर आहे तो हे ह्या लोकांना माननीय मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब यांचं कार्य भावलेलं आहे, म्हणून त्यांनी इकडे येण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे उबाठा गटातील सर्व महत्वाचे आहेत. ते उदय रकीबे मला वाटतं जिल्हा चिटणीस होता.
जिल्हा सचिव आहे.
आमच्या ताई रंजना सांगळे ह्या सुद्धा अ, तिकडच्या विभाग प्रमुख आहेत, विभाग संघटक, अनेक कार्यकर्ते.
बाकी सगळे चांगले. अनेक कार्यकर्ते. भरत पाटील आहे, होण्याचा आहे.
भरत भाटे आहे आमचा, भरत भाटे पण जुना कार्यकर्ता आहे आमचा आणि तो तिकडे उद्धव ठाकरे गटातच अडकलेले होते हे सर्व.
पाटील आहे.
आणि आज त्यांनी अ, माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अ, शिंदे अ, साहेबांच्या अ, पाठीमागे ठामपणे उभं राहायचा निर्णय घेतला आणि शिवसेनेत आज त्यांनी प्रवेश केलेला आहे. तर सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा.